बाय प्रोफेशन मी अ, माझं नाव सोनुदास राऊत, मी राहुरी येथून आहे. बाय प्रोफेशन मी एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि गेल्या अ, दोन वर्षापासून या फॅमिलीसोबत जॉईन आहे. जॉईन होण्याचं कारण होतं अ, माझं वाढतं वजन आणि वाढलेला पोटाचा घेर. अ, सुरुवातीला विश्वास नव्हता. माझे जे कोच आहेत रीना मॅडम यांचा मी अ, त्यांच्यामध्ये झालेला अमेझिंग बदल बघितला स्टेटसला आणि विचारलं की काय केलं मॅडम आपण, तर मॅडमनी मला सांगितलं की आपलं प्री वर्कआउट आहे, जॉईन करा. अ, सुरुवातीला फक्त आणि फक्त वर्कआउट करत होतो. एक महिनाभर वर्कआउट करून सुद्धा म्हणजे न्यूट्रिशन कुठलंही घेतलं नव्हतं मी. पण एका महिन्यानंतर मी आजारी पडलो, एच बी माझा कमी झाला, बरेचसे प्रॉब्लेम होले झाले. अ, पण ते म्हणतो ना आपण थोडंसं जास्त शिकलेलं असलं ना तर अ, जास्त डोकं लावतो आपण. तर तसंच मी केलं होतं. कोचचं सुरुवातीला ऐकलंच नाही आणि न्यूट्रिशन घेतलं नव्हतं. पण तू माझाच तर लो- म्हणजे खूप माझा हे झाला, लॉस झाला. माझा एक दीड महिना तर गेलाच गेला, पण रिझल्ट पण नाही आला. मग त्यानंतर मी जेव्हा जेव्हापासून स्टार्ट केलं न्यूट्रिशन आणि वर्कआउट, तर अमेझिंग माझ्यामध्ये बदल झाला. पहिल्या अडीच महिन्यामध्ये मी माझं सोळा किलो वजन कमी केलं. त्याचबरोबर माझा जो पोटाचा घेर होता तो पण कमी झाला. पित्ताचा त्रास जो हायपर ऍसिडिटी मला होती ती पण पूर्ण बंद झाली आणि आज फिट अँड फाईन आहे. आणि अ, दोन वर्षापासून एकदाही कुठल्याही मेडिकलमध्ये किंवा दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये गेलो नाही आणि कुठलीही गोळी खाल्लेली नाही. फिट अँड फाईन आहे. कोणत्याही ऋतूमध्ये काही प्रॉब्लेम नाही. तर यस, मला एकच सांगायचं आहे की स्वतःवर अनुभव अनुमान लावू नका, स्वतः अनुभव घ्या. नक्कीच आपल्यामध्ये अमेझिंग चेंजेस होईल. मीच नाही तर माझी अख्खी फॅमिली, पूर्ण फॅमिली आम्ही निरोगी आणि हेल्दी आणि हॅपी आहे. Thank you म्हणेल मी माझ्या कोचला, ज्यांनी मला याच्यामध्ये आणलं आणि जॉईन केलं. आणि अ, नक्- नक्की अ, मी नेहमी मी त्यांचा ऋणी नाही ऋणी राहील. Thank you sir, thank you so much, thank you ma'am.
Yes, great. खूप सुंदर रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. अतिशय पूर्ण फॅमिली चेंज झालेली आहे. सो अशा पद्धतीचे रिझल्ट, याच्यापेक्षा बेटर रिझल्ट तुमचे येऊ शकतात, फक्त तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे. बघा, सुरुवातीचे सोनुदास सर आणि प्रियंका मॅम, ओके, आणि आता तुमच्या समोर वर्कआउट करत होते ते. आता हे सुरुवातीचे जे तुम्ही बघताय, तुम्हाला वाटतं का हे अशा पद्धतीचं एनर्जेटिक वर्कआउट करू शकले असते? बरोबर. तो बघा, वजन कमी करणे, ओके, आणि एनर्जी टिकून ठेवणे किंवा फिटनेस मेंटेन करणे या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. ओके, वजन कमी, तुम्ही इथे आले या फॅमिलीमध्ये, तुमच्या कोचचं प्रॉपर ऐकलं तर शंभर टक्के कमी होतो, पण त्याला टिकून ठेवणं, तुमची एनर्जी टिकून ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि ते टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला जसे सर आणि मॅडम करतायत डेली वर्कआउट, फोर्टी फाईव्ह मिनिट, एक तास डेली वर्कआउट आणि आपल्या आहारामधला बदल, या दोन गोष्टी तुम्हाला सातत्याने करायच्या आहेत जर फिट अँड फाईन राहायचं असेल तर. Yes, so thank you sir, thank you so much.